संपूर्ण कर्जमाफी सरसकट 40,000 रेणापूर तालुक्याला पीक विमा. आणि महत्त्वाचा विषय म्हणजे सध्या 26 मार्च 2025च्या परिपत्रकानुसार, विमा परिपत्रकानुसार विमा नुकसान भरपाई ही शासनाने कॅन्सल केलेली आहे. व कोकाटे साहेब जे आहेत कृषी मंत्री, त्यांनी काय म्हणलेलं आहे, शेतकरी कर्जमाफी करतो आणि लग्न समारंभामध्ये पैसा उडवतो, त्याचा देखील पुतळा आम्ही निषेध करून पुतळा जाळणार आहे.
लग्नाचं हा पैसे. अच्छा अच्छा अच्छा.
रुपयामध्ये जी 2016 पासून शासन विमा देत होतं 1 रुपयामध्ये, तर ते रद्द करते. पुन्हा स्थानिक नैसर्गिक आपत्ती, पीक स्टँडिंग असेल किंवा हार्वेस्टिंग असेल, हार्वेस्टिंग म्हणजे पोस्ट हार्वेस्टिंग, पीक काढणी पश्चात जी पंचनामे होत होते ते पंचनामे बंद करते शासन. आणि शासन कुठल्या स्तरावर जाते की पीक कापणी प्रयोगावरच शेतकऱ्यांना विमा देण्यात यावं, तर हे शेतकऱ्यांना पूरक नसेल तर ते मारक आहे.
50% टक्केवारी दाखवलं, 50% क्षेत्र दाखवावं लागेल. त्यांनी काय केलं, 100% नुकसान दाखवलं. क्षेत्र टाकताना 1 हेक्टर आहे ते क्षेत्र असताना क्षेत्र टाकलं 50 गुंठे क्षेत्र टाकलं, पण 50 गुंठे क्षेत्र उडालं, विमा 50 गुंठ्याचाच मिळाला.
हा हा.
काही जणांना 10 गुंठे क्षेत्र टाकलं, विमा तर 1000 रुपये मिळणार ना.
अच्छा
अशी संभ्रमावस्था ती दूर होणार आहे. त्या दिवशी मी विमा कंपनीचे अधिकारी इथं बोलवणार आहे, समक्ष करणार आहे, त्यानंतर रस्ता रोको उठणार आहे.
अच्छा अच्छा. हा हा. अच्छा. क्रांतिकारी जय भीम fight for rights news channel मध्ये मी मुख्य संपादक दयानंद सरवदे आपले स्वागत करतो. आज आपल्या सोबत आहेत शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष माननीय गजानन भाऊ बोळंगे सर. यांनी 15 एप्रिल रोजी रेणापूर बंदचं आवाहन केलेलं आहे आणि हे रेणापूर बंद शेतकऱ्यांच्या विविध प्रश्नासाठी हे रेणापूर शहर बंदचं आवाहन केलेलं आहे आणि त्यांच्या मागण्या काय आहेत किंवा त्यांच्या आंदोलनाचं स्वरूप कसं असेल किंवा हे शहर बंद ठेवण्याचं कारण काय आहे आणि शेतकऱ्याच्या समस्या नेमक्या कोणत्या समस्या आपण मांडणार आहात ते जे त्या गोष्टी आपण त्यांच्याशी जाणून घेऊ. जय भीम सर.
नमस्कार, जय किसान. मी गजानन भिवाजी बोळंगे, शेतकरी संघटना जिल्हा अध्यक्ष लातूर. आम्ही जो बंद पुकारलेला आहे रेणापूरचा, त्याचा विषय आहे संपूर्ण कर्जमाफी. शासनाने जे आम्हाला गाजर दाखवून निवडून आले, त्या गाजरावर शासन निवडून आले, त्या गाजराचा आम्ही मोठे मोठे बॅनर केले आहेत दाखवायला शासनाला निषेध म्हणून. आणि संपूर्ण कर्जमाफी सरसकट 40,000 रेणापूर तालुक्याला पीक विमा.
आणि महत्त्वाचा विषय म्हणजे सध्या 26 मार्च 2025च्या परिपत्रकानुसार, विमा परिपत्रकानुसार विमा नुकसान भरपाई ही शासनाने कॅन्सल केलेली आहे वैयक्तिक स्तरावरची. त्यात म्हणजे स्टँडिंग क्रॉप असो, पोस्ट हार्वेस्टेड असो, ही कॅन्सल केलेली आहे. हवामानाची विमा भरपाई ही बी कॅन्सल केलेली आहे. आणि 1 रुपयाचा विमा रोज शासनाने सत्ता येण्याच्या आधी शासनाने सांगितले होते 1 रुपयाला विमा भरून घ्यायचा, तो 1 रुपयाचा विमा देखील शासनाने बंद करत आहे. हे सर्व कारण आहेत. त्यासाठी आम्ही दिनांक 15 एप्रिल रोजी सकाळी ठीक 11 वाजता रेणापूर पिंपळ फाटा येथे भव्य असा रस्ता रोको शेतकऱ्यांच्या अनेक विषयावर करत आहोत. आणि माझे आव्हान आहे शेतकऱ्यांना की आपण या आंदोलनाला पक्षाच्या व्यतिरिक्त पहा. या आंदोलनामध्ये तुम्हाला कुठल्याही पक्षाचा बॅनर मिळणार नाही आणि माणसं मिळणार नाहीत, सर्व सर्व शेतकरी मिळणार आहेत. आणि शेतकरी मिळून पहिल्यांदाच असं मोठ्यानं बहुसंख्येनं आपल्या रेणापूर तालुक्यात आंदोलन होणार आहे. त्यासाठी रेणापूर ही कडकडीत बंद ठेवायचं आहे निषेध म्हणून. आणि आणखी एक म्हणजे आपल्या कोकाटे साहेब जे आहेत कृषी मंत्री, त्यांनी काय म्हणलेलं आहे, शेतकरी कर्जमाफी करतो आणि लग्न समारंभामध्ये पैसा उडवतो, त्याचा देखील पुतळा आम्ही निषेध करून पुतळा जाळणार आहे.
पैसे अच्छा अच्छा अच्छा
अशा अनेक विषयांसाठी हे आंदोलन आहे. यासाठी माझं रेणापूर तालुक्यात सर्व मायबाप जनतेला माझं विनंती आहे शेतकऱ्यांना की आपण एक व्हायचं आहे आणि एक झाल्याशिवाय आपल्याला सरकार झुकणार नाही. आणि आंदोलनाला 15 तारखेला ठीक फाट्यावर 11 वाजता उपस्थित राहायचं आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.
काही शेतकऱ्यांना आताचे जे विमा प्राप्त झालेला आहे, काही शेतकऱ्यांना प्राप्त झालेला आहे, काही शेतकऱ्यांना प्राप्त झालेला नाही. आणि जे म्हणजे त्याच्या लाभामध्ये लाभार्थी आहेत अशा शेतकऱ्यांचे ज्यांना की सक्सेसफुल म्हणून मेसेज वगैरे प्राप्त झालेले आहेत. आणि एवढंच नाही तर वडिलाच्या नावानं म्हणजे विमा आलेला आहे पण मुलाच्या नाही, किंवा म्हणजे पितक्षेत्र असताना सगळ्या गोष्टी असताना या संदर्भात सुद्धा शेतकरी चिंतित आहे किंवा म्हणजे त्यांच्यावर म्हणजे हे असंही संकट संभ्रमाची वेळ आहे.
संभ्रमाची वेळ आहे.
तर याबद्दल आपण काय बोलणार?
त्याचा अभ्यास केलेला आहे मी.
हा हा
ज्यावेळी 1.5 महिन्यापूर्वी मी 1 रुपया पीक विमा टाकला नव्हता त्यावेळी मी रेणापूरचं ऑफिस फोडलं होतं आणि मी सांगितलं होतं एका महिन्याच्या आत जर पीक विमा नाही दिला तर तुमचं डबल एकदा ऑफिस फोडण्यात येईल.
हा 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 हा
परंतु त्यांनी याचा एक फायदा घेतला, त्याने ऑफिसच बंद ठेवले 1.5 महिन्यापासून.
हा हा अच्छा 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 हा
मग शेतकरी संभ्रमात आता आहेत, कुठे विचारायला जावं तर कुठे विचारायला जावं आणि कुणाला विचारावं?
हा हा
आणि त्या 1 रुपया आला, कुणाला 500 आला, कुणाला 1000 आला, कुणाला 50,000 आला, कुणाला 40,000 आला, कुणाला 30,000 आला.
हा हा
याचं कारण म्हणजे जी पंचनामा करण्यासाठी विम्याची पोरं आले होते त्यांना कुठलंही बॅकग्राऊंड नाही, कुठलाही अभ्यास नाही शेतकीचा.
हा हा हा
त्या पोरांनी जे पंचनामा करताना एकतर त्यांनी सार्वजनिक सर्वे जाहीर केला किंवा टक्केवारी कमी जास्त टाकली आणि क्षेत्र कमी जास्त टाकले आणि त्या कमी जास्त क्षेत्र आणि टक्केवारी टाकल्यामुळं हा विमा कमी जास्त आलेला आहे. हा संभ्रम दूर करण्यासाठी
नाही, कमी जास्त म्हणजे काही लाभार्थ्याला मिळालाय शेतकऱ्यांना आणि काहींना मिळाला नाही, त्याच गावच्या, त्याच क्षेत्रातल्या, त्याच गटातल्या किंवा त्याच परिसरातल्या.
आता काही शेतकऱ्यांचं म्हणणं आहे की काही जणांनी 500 रुपये दिले, 1000 रुपये दिले, त्यांना विमा आला.
हा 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 हा
काही लोकांचं म्हणणं आहे तसं, परंतु तसं न करता त्यांनी पंचनामे करताना टक्केवारी जी टाकली आहे, नुकसान टक्केवारीनुसार विमा भेटते ना.
हा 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 हा
100% टक्केवारी जर टाकली तर तुम्हाला 100% क्षेत्र दाखवावं लागेल ना.
हा हा हा
50% टक्केवारी टाकलं 50% क्षेत्र दाखवावं लागेल. त्यांनी काय केलं, 100% नुकसान दाखवलं, क्षेत्र टाकताना 1 हेक्टर आहे तर क्षेत्र असताना क्षेत्र टाकलं 50 गुंठे क्षेत्र टाकलं, पण 50 गुंठे क्षेत्र उडालं, विमा 50 गुंठ्याचाच मिळाला.
हा हा अच्छा
काही जणांना 10 गुंठे क्षेत्र टाकलं, विमा तर 1000 रुपयेच मिळणार ना.
अच्छा
असे संभ्रम असतात ती दूर होणार आहे. त्या दिवशी मी विमा कंपनीचे अधिकारी इथं बोलवणार आहे, समक्ष करणार आहे, त्यानंतर रस्ता रोको उठणार आहे.
अच्छा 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 हा हा अच्छा अच्छा अच्छा. तर सर, शेतकऱ्याच्या विविध प्रश्नासंदर्भात जे आंदोलन होणार आहे 15 एप्रिल रोजी आणि शेतकऱ्याच्या ज्या राज्यामध्ये देशामध्ये समस्या आहेत त्याबद्दल किंवा पीक विम्याच्या संदर्भात जे आहेत, आता तुम्ही मागाशी चर्चा करत असताना म्हणलात की 1 रुपयाच्या विम्या संदर्भात किंवा शेतकऱ्याच्या धोरणासंदर्भात म्हणजे शेतकऱ्याच्या प्रश्नासंदर्भात सरकारचं जे धोरण आहे त्याबद्दल आपलं काय मत आहे ते आपण सांगा.
26 मार्च 2025 ला शासनाने एक परिपत्रक एक जारी केलेलं आहे की त्यामध्ये 1 रुपयामध्ये जी 2016 पासून शासन विमा देत होतं 1 रुपयामध्ये, तर ते रद्द करते. पुन्हा स्थानिक नैसर्गिक आपत्ती, पीक स्टँडिंग असेल किंवा हार्वेस्टिंग असेल, हार्वेस्टिंग म्हणजे पोस्ट हार्वेस्टिंग, पीक काढणी पश्चात जी पंचनामे होत होते हे पंचनामे बंद करते शासन. आणि शासन कुठल्या स्तरावर जाते की पीक कापणी प्रयोगावरच शेतकऱ्यांना विमा देण्यात यावं.
अच्छा अच्छा.
तर हे शेतकऱ्यांना पूरक नसेल तर ते मारक आहे. कारण काही बरेच शेतकरी असे आहेत की त्यांचं शेतीत ते शेत, तलाव, तळे, वडे ह्या असे किनारी शेत असल्यामुळं ते शेताचं जास्त नुकसान त्या शेतकऱ्यांचं होणार आहे. जे की ह्यांनी पीक कापणी प्रयोगावर शेताची आणेवारी काढून शेतकऱ्यांना विमा नाही देऊ शकत. तर हे बंद करावं अशी एक मागणी आहे.
तर नक्कीच या ठिकाणी गजानन बोळंगे सरांनी शेतकऱ्यांच्या विषयासंदर्भात किंवा शेतकऱ्याचे जे विविध प्रश्न आहेत किंवा या राज्याचे जे कृषी मंत्री आहेत त्यांनी जे एक असंवेदनशील आणि शेतकऱ्याच्या बाबतीमध्ये जे स्टेटमेंट दिलं होतं की कर्जमाफीची वाट बघून ते पैसे लग्न समारंभात शेतकरी उडवतात, त्या संदर्भात सुद्धा साखरपुड्यात, लग्न समारंभात किंवा म्हणजे वेगवेगळ्या कार्यक्रमामध्ये असं त्यांनी म्हणजे स्टेटमेंट दिलं होतं. त्या सगळ्या गोष्टीचा निषेध म्हणून या ठिकाणी 15 एप्रिल रोजी रेणापूर शहर कडकडीत बंद ठेवण्याचं आवाहन या ठिकाणी केलेलं आहे. थांबतो या ठिकाणी. आपल्याला यावर काय वाटतं हे आम्हाला प्रतिक्रियेच्या माध्यमातून कळवा आणि आमच्या आंबेडकरवादी पत्रकारिता आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय भीम, क्रांतिकारी जय भीम.